जय महाराष्ट्र मित्रांनो, किमान तापमानात वाढ झाल्याने राज्यात गारठा काहीसा कमी झाला आहे. पुढील काही दिवस थंडी कमीच राहण्याचा अंदाज देखील आहे. तसेच राज्यातील 10 जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज आहे, तर अनेक भागात थंडी कमी आहे. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. बंगालच्या उपसागरातील फेंगल चक्रीवादळ निवळते, मात्र या चक्रीवादळाच्या प्रभावामुळे राज्यात ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी पावसाला पोषक हवामान झाले आहे. किमान तापमानात वाढ झाल्यामुळे राज्यात गारठा काहीसा कमी झाला आहे. पुढील काही दिवस थंडी कमीच राहण्याचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रात मात्र हुडहुडी कायम असल्याचे चित्र आहे. राज्यात आज ढगाळ हवामानासह किमान तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. तर राज्याच्या दक्षिणेकडील जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. आज सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर, तर उद्या सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, पुणे, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर बुधवारी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, पुणे, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यात, तर गुरुवारी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, पुणे, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर, सांगली, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा येलो अलर्ट देखील देण्यात आला आहे. देशातील उत्तरेकडील राज्यांमध्ये थंडीचा कडाका वाढत आहे. आज मध्य प्रदेशातील नौगाव येथे देशाच्या सपाट भूभागाची निचांकी 7.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यात थंडी काहीशी कमी झाली असली तरी धुळे येथील कृषी महाविद्यालयात 7.5 अंशाची नोंद झाली, तर राज्यातील इतर ठिकाणी किमान तापमानात वाढ झाली आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आपले व्हिडिओ सर्वात अगोदर मिळवण्यासाठी आपले WhatsApp Channel आणि Telegram चॅनलला फॉलो करून घ्या आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला देखील Subscribe करून घ्या. धन्यवाद.